सर्वमंगलमांगल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी अपर्णा कुलकर्णी. आज आहे चौथी माळ आणि चौथ्या माळेच्या नवदुर्गेच्या चौथ्या रूपाचं स्मरण करण्यासाठी आज मी तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. आजचं नवदुर्गेचं रूप जे आहे ते म्हणजे कुष्मांडा. वंदे वांछित कामार्थे चंद्रार्घकृत शेखराम सिंहरूढा अष्टभुजा कुष्मांडा यशस्विनी. चौथ्या दिवशी भक्तदेवी कुष्मांडाची पूजा करतात. तिने तिच्या दिव्य आणि तेजस्वी हास्याने जग निर्माण केल्याचा दावा केला जातो. थोडक्यात कुष्मांडा ही या ब्रह्मांडाची निर्माती आहे असं म्हणता येईल. आपण पाहिलं की चंद्रघंटा हे पार्वतीचं विवाहित रूप आहे आणि आता ती गर्भवती आहे. कुष्मांडा देवीचा फोटो पाहिला तर लक्षात येईल की तिच्या हातात एक कुंभ आहे. कोणी म्हणतं त्यात अमृत आहे, कोणी म्हणतं मध आहे, कोणी म्हणतं जल. थोडक्यात त्यात असं काहीतरी आहे जे नवनिर्मितीसाठी पूरक आहे. स्त्रीचं गर्भाशय याचंच ते प्रतीक आहे असं मला वाटतं. किती विचारपूर्वक या देवींचे फोटोसुद्धा बनवले गेलेले आहेत. ते कोणी बनवले, कधी बनवले आपल्याला काही माहिती नाही आहे, पण पिढ्यानपिढ्या हेच फोटो आपण पाहतो आहोत. रंगसंगती बदलली जाईल, थोडाफार चेहरा बदलला जातो, पण तिचं मूळ रूप जे आहे ते हेच आहे. म्हणजे ते अतिशय विचारपूर्वक बनवलेले गेले आहेत आणि आपल्या संस्कृतीची हीच सगळ्यात सुंदर गोष्ट आहे. लोककला, चित्रकला या माध्यमातून मागच्या पिढीने या सगळ्या गोष्टी पुढच्या पिढीसाठी ठेवलेल्या आहेत. हा खूप मोठा ठेवा आहे. त्यातलं मूळ तत्त्व जे आहे ना ते आपण समजून घेतलं पाहिजे. स्त्रीकडे असणाऱ्या जीवनिर्मिती करण्याच्या क्षमतेचा आदर केला पाहिजे आणि ही क्षमता फक्त स्त्रीकडेच आहे, म्हणून तिची फक्त पूजा नाही, अगदी पूजा नाही केली तरी चालेल, पण तिचा आदर करायला आपण शिकवलं पाहिजे. तिचा आवडता रंग जो आहे तो हिरवा आहे. यावेळी भक्त तिला तिचं आवडतं खाद्य मालपुवा आहे असं म्हणतात आणि ते खाद्य तिला नैवेद्य म्हणून अर्पण केलं जातं. आता बघा हा, तिचा आवडता रंग हिरवा आहे. हिरवा रंग हा नवनिर्मितीचा, सृजनाचा रंग आहे, समृद्धीचाही रंग आहे.
कुष्मांडा देवीला हा 8 हात आहे, अष्टभुजा आहे ती आणि म्हणून तिला अष्टभुजा देवी असं म्हणतात, हे मी सांगितलंच. तिच्या 7 हातांमध्ये क्रमशः कमंडलू, धनुष्य, कमळाचं फूल, अमृत कलश, चक्र, गदा आहे आणि 8व्या हातात जपमाळ असून तिचं वाहन सिंह आहे. आई होताना स्त्रीमध्ये बरेच शारीरिक आणि मानसिक बदल होत असतात. ती मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या खूप जास्त सक्षम होत असते. खरं तर तिच्या शरीराची एक नव्या जीवाला जन्माला घालायचं एवढं सोपं काम नाही आहे. ती त्या बाळाचं स्वतःबरोबर त्या बाळाचंही पोषण करणं आणि त्याच्यासाठी योग्य आहार विहार तिने घेणं आवश्यक असतं. आणि ते अष्टावधानी ज्याला आपण म्हणतो, ती अष्टभुजा आहे म्हणजे ती अष्टावधानी आहे आणि अष्टोप्रहर आहे. सतत स्वतःबरोबर इतरांबरोबर स्वतःचीही काळजी घेणं आणि हे अष्टोप्रहर करणं, ती अष्टावधानी आहे म्हणून तिला 8 हात जे आहेत तिचे, अष्टभुजा जे आपण म्हणतो, हे सगळे त्याचंच प्रतीक आहे. हे आठही हात त्याचं प्रतीक आहेत. ज्या तिच्या प्रत्येक हातामध्ये बघा ना तुम्ही, धनुष्यबाण आहे, कमळाचं फूल आहे जे ज्याला आपण म्हणू की मातृत्वाची चाहूल असल्यामुळे जी कोमल हृदयी ती आहे, अमृत कलश आहे आणि चक्र आहे, गदा आहे. म्हणजे तिचं काम कुठेही थांबलेलं नाही आहे. ती आता आई होणार आहे म्हणून तिचं काम थांबत नाही, ते तर चालूच राहतं, काम चालू राहतं आणि तरीही स्वतःची काळजी घेत राहणं, म्हणून तिला अष्टावधानी असणं फार आवश्यक आहे. असं मानलं जातं की सिद्धी आणि निधी देण्याची सर्व शक्ती तिच्यामध्ये आहे. मी जे म्हटलं ना की ती काम पण करत राहते. प्रेग्नंट आहे म्हणून काम सोडून दिलं असं बाईचं होत नाही, मग ते घरातलं असू देत किंवा बाहेरचं असू देत. आणि म्हणूनच ती सिद्धी आणि निधी देण्याची सर्व शक्ती तिच्यामध्ये आहे अशी मान्यता आहे. थोडक्यात काय की मातृशक्ती हीच खरी शक्ती आणि ती आपल्या मुलांवरती संस्कार करते. ही सगळ्यात मोठी शक्ती आहे. पुढची पिढी घडवण्याचं काम जे आहे ना ते ती करत असते आणि म्हणून मातृशक्ती सगळ्यात वंदनीय आहे, महनीय आहे आणि ही शक्ती आपण ओळखली पाहिजे. स्त्रियांचा आदर करायला मुलांना शिकवलं पाहिजे, तसे संस्कार आपण केले पाहिजेत. या देवीचं निवासस्थान सूर्यमंडळात आहे. तिथे निवास करण्याची शक्ती केवळ या देवीमध्येच आहे असं म्हणतात. म्हणजे ते फक्त माता ज्या गोष्टी करू शकते ते फक्त माताच करू शकते आणि म्हणून तिची शक्ती जी आहे ते सूर्यमंडळात स्थान असणारी ती एकमेव देवी आहे. तिचे शरीर सूर्याप्रमाणे दैदिप्यमान आहे. तिचे तेज आणि प्रकाशामुळे दहाही दिशा उजळून निघतात. ब्रह्मांडात असलेल्या सर्व वस्तू आणि प्राण्यांमधील तेज या केवळ या देवीच्या कृपेमुळेच आहे. थोडक्यात काय की मातृदेवो भव. आता आयुर्वेदामध्ये कोहळा या फळाला कुष्मांडाचं रूप मानलं गेलेलं आहे. कारण कुष्मांड याचा अर्थसुद्धा कोहळ्याला संस्कृतमध्ये कुष्मांड म्हणतात. तर कोहळ्यामध्ये 90% पाणी असतं आणि कोहाळे पाक किंवा पेठा ज्याला आपण म्हणतो त्याचे फायदे काय काय आहेत, तर तो पेठा पोट थंड ठेवतं, पचन संस्था सुधारतं. पेठा हा फायबरचा चांगला स्रोत आहे आणि त्यामुळे जेव्हा जेव्हा तुम्हाला पोटदुखी किंवा बद्धकोष्ठता, पेटके, सूज असेल तेव्हा तुम्ही पेठा खाऊ शकता. म्हणजे प्रेग्नन्सीमध्ये सुद्धा ह्या गोष्टी किती आवश्यक आहेत पोटाशी निगडीत सगळ्या, की एक जीव वाढवताना ह्या गोष्टींची सगळ्या काळजी घेतली पाहिजे. आपल्या आयुर्वेदात पण हे सांगितलेलं गेलं आहे. म्हणूनच कुष्मांडाचं रूप म्हणजे पेठा किंवा कोहळा असं म्हणतात. लठ्ठपणा पण कमी करतं आणि पेठा हे खूप कमी कॅलरी असलेलं अन्न आहे, त्यामुळे ज्यामध्ये भरपूर पोषक आणि फायबर असतं. आता जे आपण प्रेग्नन्सीमध्ये विविध वरतून सप्लिमेंट्स घेतो, तर आपल्या आयुर्वेदामध्ये हे फार पूर्वीपासून सांगितलेलं आहे आणि त्याचा पण आपण विचार नक्की करायला पाहिजे. जे आपण सगळं कालबाह्य झालं आहे म्हणून ज्या गोष्टी आपण बाजूला केलेल्या आहेत त्या डोळसपणे पुन्हा आपल्याला त्या स्वीकारण्याची गरज आहे. आणि नवरात्राच्या निमित्ताने ह्या सगळ्या गोष्टी पुन्हा उजाळा करण्याची, त्या देवीची रूपं आठवून ती देवी आपल्यामध्ये पण थोड्याफार प्रमाणात वसवण्याची, आपल्यातली मातृशक्ती जागृत करण्याची ही वेळ आहे. म्हणून आज कुष्मांडा देवीचं रूपाला मी वंदन करते, सगळ्या मातृशक्तीला वंदन करते की जी पुढची पिढी खूप जास्त सुसंस्कारित, सुशिक्षित आणि प्रगल्भ विचारांनी करणार आहे. अशा मातृशक्तीला वंदन करून आजचा भाग मी इथेच संपवते. पुन्हा भेटू उद्याच्या भागामध्ये. हा भाग आवडला असेल तर अर्थातच सबस्क्राईब करा चॅनल आणि हा भाग आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.